मिळतंय.
आजच्या कार्यशाळेमध्ये जळगावमध्ये, धुळे, नंदुरबार आणि जळगावमध्ये जी काही प्राथमिक सदस्यता अभियान करायचं आहे, एकोणीस वीस तारखेपर्यंत घर चलो अभियान करून आम्ही करणार आहोत. प्राथमिकदृष्ट्या बऱ्यापैकी काम झालं आहे, एक्कावन्न टक्केच्या वर काम झालं आहे, पण आम्हाला पुन्हा अठ्ठावीस फरवरीपर्यंत शंभर टक्के प्राथमिक सदस्यता ही पूर्ण करायची आहे. आज महाराष्ट्रामध्ये एक कोटी बावन्न एक कोटी बारा लक्ष प्राथमिक सदस्य या पक्षाचे झाले आहेत आणि मला विश्वास आहे की अठ्ठावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात दीड कोटी सदस्य संख्या असलेली भाजपा आणि संपूर्ण डिजिटल रेकॉर्ड असलेली भाजपा ही या ठिकाणी होणार आहे. देश महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात मोठं संघटन पर्व आम्ही करतो आहे. तीन लक्ष कार्यकर्त्यांना आम्ही ॲक्टिव्ह मेंबरशिप देतो आहे आणि पुढच्या काळामध्ये हा संघटन पर्व येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला या ठिकाणी जी काही मतं मिळाली ती मतं संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक घरी जाऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना मेंबरशिप देतो आहे. आज आमच्या लाडक्या बहिणी असतील, आमचे शेतकरी असतील, याकडे जर आम्ही गेलो त्यांच्याकडे, त्या आम्हाला मेंबरशिप द्या असं म्हणतात आहे. मोठ्या प्रमाणावर घर चलो अभियानात आम्ही काम करतो आहे. मला विश्वास आहे की उत्तर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये क्रमांक एक वर राहील.
अ, सर, केंद्रीय मंत्र्यांचा जो मुक्ताईनगर मतदारसंघ आहे आपल्या जळगाव जिल्ह्यातल्या, तो अ, सदस्य नोंदणीमध्ये वीस हजारांच्या पण खाली असल्याचं पाहायला मिळतंय.
आपल्याला कोणी सांगितलं की ही प्राथमिकता आहे, अठ्ठावीस फरवरीपर्यंत आम्हाला पूर्ण करायची आहे आणि आम्ही सर्व आमदार खासदार या अभियानामध्ये आजपासून सुरुवात केली आहे. आज कार्यशाळा झाली आहे, इथनं सुरुवात झाली आहे. यापूर्वी तर आम्ही आवाहन केलं होतं, यापूर्वी आवाहन केलं होतं, आत्ता खरी कार्यशाळा सुरू झाली. इथनं आमचे सहा टप्पे आहे. पहिला टप्पा प्राथमिक सदस्यता, दुसरा टप्पा सक्रिय सदस्यता ॲक्टिव्ह मेंबरशिप, तिसरा टप्पा बूथ अध्यक्ष आणि समिती निवड, तालुका अध्यक्षाच्या निवडी, जिल्हा अध्यक्षाच्या निवडी आणि मग प्रदेश अध्यक्षाची निवड. हा टप्पा सहा टप्प्यामध्ये संघटन पर्व आहे आणि आज कार्यशाळा झाली. मला विश्वास आहे उत्तर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये क्रमांक एक वर जाईल.
Sir, sir, hello sir, Raosaheb Danve, hello.
बावनकुळे साहेब, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी संघटन पर्व घेताय त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू असल्याचं दिसतंय. जळगावातले काही मोठे नेत्यांची नावं संपर्कात आहेत, कोणी आहे का प्रवेश?
खरं तर माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी विकसित भारताचा संकल्प केला आणि माननीय देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला. खरं तर विकासाला लोक जुळायला तयार आहेत. आता लोकांना वाटतंय की डबल इंजिन सरकार महाराष्ट्राला पुढं नाही, उत्तर महाराष्ट्राला पुढं नाही. दोन हजार चौदा एकोणीस मध्ये ज्या पद्धतीने आम्ही काम केलं त्या पद्धतीचं काम आम्ही पूर्ण करू. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक आता भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याकरता येतात आहे. मला वाटतं की अजून मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते येतील आणि ज्या नेत्याला वाटतं की भाजपासोबत काम करायचं नेते येतील.
सर, आपला पक्ष
नाथाभाऊंसंदर्भातला निर्णय अजूनही होत नाहीये.
महायुती महायुती सरकार असताना महायुती सरकार असताना स्वबळाचा नारा दिला आहे.
बावनकुळे साहेब,
अं, जे उत्तर महाराष्ट्र जेव्हा महानगरपालिका आहे, महायुती असताना कसं आता गिरीश महाजन भाषण बोलता की
कोणी सोहळा करणार? गिरीश महाजन जसे बोलले की ज्या ठिकाणी स्थानिक लेवलला जे जे शक्य आहे, जसं राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणणं काय, एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं म्हणणं काय, भाजपाचं म्हणणं काय, एकत्रित बसून काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होतील, काही ठिकाणी युती होईल. पण आम्ही महाराष्ट्राच्या कोर कमिटीने निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या महायुतीमध्येच लढणार आहोत, असा निर्णय कोर कमिटी घेतलेला आहे. पण स्थानिक लेवलला काही गोष्टी एकदा अभ्यास करावा लागतील आणि पुढे जावं लागेल.
साहेब खडसेंसंदर्भातला साहेब
सर आपला पक्ष एवढा मोठा आहे की जर मी थुंकलो तरी सर्व विरोधक वाहून जातील, असं वक्तव्य रावसाहेब दानवेंनी केलेलं आहे एका पक्षाच्या बैठकीत.
नाही, मला तर असं बोललेलं आठवत नाही.
हा, उपमुख्यमंत्री
बावनकुळे साहेब, खडसेंसंदर्भातला विषय का पेंडिंग राहतोय?
हा,
खडसेंसंदर्भातला विषय, त्यांच्या पक्ष प्रवेशाची सातत्याने चर्चा होते, आताही त्यांनी
कोणाची?
एकनाथराव Khadse यांचा
eknath khadse.
आता तुम्ही औरंगाबादला
पक्षप्रवेशाच्या सातत्याने चर्चा होत असते.
सध्या सध्या कुठलीही चर्चा एकनाथराव खडसे साहेबांच्या पक्षप्रवेशाची नाही. कुठलीही चर्चा त्यांनी आमच्यासोबत केली नाही, आम्ही केली नाही आहे. त्यामुळं हा विषय सध्या बंद आहे.
बावनकुळे साहेब, ज्या बघायला गेलं त्यांनी बंड पुकारलेला होता, ते आता घ- घरवापसीची तयारी करतात, त्यांना घेतलं जाणार का घरवापसीमध्ये?
काही ठिकाणी ज्या लोकांनी बंड पुकारलं किंवा मैत्रीपूर्व लढले, अशा ठिकाणी त्यांची इच्छा आहे की माननीय देवेंद्र फडणवीस सरकारच्या माध्यमातून होणारे विकास कामं समाजापर्यंत पोहोचवायचे. काही ठिकाणी छोटे कार्यकर्ते त्यांची विनंती आहे की आम्हाला मुख्य प्रवाह द्या. खऱ्या अर्थाने आमची एक शिस्तभंग समिती आहे, त्या शिस्तभंग समितीकडे हा प्रश्न जातो. त्यावर छोट्या मोठ्या विषयाकरता आम्ही तिन्ही पक्ष एकत्रितपणे विचार करतो. कारण जेव्हा आम्ही कुठल्याही कार्यकर्त्याला पक्षप्रवेश देतो तेव्हा हे ठरलं आहे की तिन्ही पक्षाचे नेते बसून त्यामध्ये कुणाला हार्मफुल होणार नाही याची काळजी घेतो आणि त्यानंतर पक्षप्रवेश तिन्ही पक्षामध्ये होत आहे.
सर, राजकीय पक्ष सुद्धा माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्या कक्षेमध्ये येणार आहे आता.
बावनकुळे साहेब, म्हणतायत बावनकुळे साहेब
रा- माहिती अधिकार कायद्याच्या खाली येणार आहे.
बावनकुळे साहेब, एकनाथ शिंदे म्हणतायत मला हलक्यात घेऊ नका, हा इशारा नेमका कोणाला आहे, फडणवीसांना की उद्धव ठाकरेंना?
नाही, मला एकनाथ शिंदेजी काय बोलले हे माहिती नाही, कारण मी प्रवासामध्ये आहे. नक्कीच एकनाथ शिंदेजी महायुतीबद्दल असं बोलू शकत नाही. एकनाथ शिंदे प्रगल्भ नेते आहेत. महायुतीच्या कुठल्याही व्यक्तीबद्दल किंवा पक्षाबद्दल एकनाथ शिंदेजी असं बोलू शकत नाही, कारण त्यांनी या राज्यामध्ये महायुती पुढे नेली आहे आणि पुढेही महायुती एकनाथ शिंदेजी आम्ही सर्व मिळून पुढे नेणार आहोत. एकनाथ शिंदेजी असे बोलले असते तर ते महायुती संदर्भात कधीच बोलू शकत नाही.
धस आणि
राजकीय
नाशिकचा पालकमंत्री
मुंडेंची भेट झाली. धस धस
सर, राजकीय राजकीय
बावनकुळे साहेब
धस आणि मुंडेंची
नाशिकचे
पक्ष माहिती अधिकार कायद्याच्या
भेट झाली.
पालकमंत्री हा कोणत्या पक्षाला असणार आहे?
खाली कक्षेत येणार आहे.
बावनकुळे साहेब,
नाशिकचा
राजकीय पक्ष
कोर्टाने महायुतीच्या योजनांवर ताशेरे ओढलेले आहेत, तुम्ही कसं पाहताय साऱ्या
पालकमंत्री
काय कोणी?
विषयाकडे? कोर्टाने
कोर्टाने सुप्रीम कोर्टाने लाडकी बहीण असेल किंवा अन्नधान्य वाटप असेल.
आम्ही जर कोर्टात काही जर मांडायचं तर पुन्हा मांडू, पण माननीय उच्च न्यायालय असेल किंवा माननीय सुप्रीम कोर्ट असेल, जे आम्ही सबमिशन करू ते खऱ्या अर्थाने या राज्याची आर्थिक स्थिती का गरज आहे लाडक्या बहिणींना मजबूत करण्याची. उद्याच्या काळात सक्षम महाराष्ट्र घडवायचा असेल तर आम्हाला लाडक्या बहिणींना अजून त्या ठिकाणी सक्षम करावं लागेल. घर सक्षम करायचं असेल तर लाडक्या बहिणींनाच आर्थिक मजबूत करावं लागेल आणि म्हणून घराची सक्षमता, राज्याची सक्षमता ही आमच्या बहिणींना मदत करून होईल म्हणून योजना तयार केली आहे. आणि पुढच्या काळात जर कोर्टात काही असेल तर आम्ही त्याचं उत्तर देऊ.
रायगड आणि नाशिक रायगड आणि नाशिकचं पालकमंत्री रायगड आणि नाशिकचा पालकमंत्री तिढा का सुटत नाही?
वाद झालेला आहे.
काय प्रॉब्लेम?
लवकरच सुटेल, आपल्याला चांगली न्यूज येईल.
कुठल्या पक्षाचा असणार आहे?
धस धस आणि.